सुभद्रा
हा,
सुभद्रा.
कारण का बलराम दादा गेले पांडवाकडे आणि पांडवाला सांगितले, पांडवाला सांग काय सांगितलं, आमची बहीण तुम्ही करून द्या धर्मराजाला. म्हणजे मी काय करणार. भीमाला सांगितलं, भीम म्हणजे नको, सहदेव नको म्हणले, पण अर्जुन तेव्हा तीर्थयात्रेला गेले होते. ज्या अर्थी तिघ चौघ नको म्हणतात त्या अर्थी अर्जुन बी नको म्हणेल. आणि कुणाला दिली बहीण? दुर्योधनाला देऊन टाकली सुभद्रा. आणि भगवंत आले, कोण? बलराम दादा. कृष्णा पत्रिकाच्या आपल्या सुभद्राचं लग्न दुर्योधना संग जमलंय, मांडव टाक, पत्रवय पत्रिका वाट, सैपाची सांग, आचारी सांग. भगवंताने काय केली, ती पत्रिका घेतली, त्याचे हजार तुकडे केले आणि समुद्रात फेकून दिले. त्या बाबाने. वसुदेव चिंता चिंता का सांगतो, फेकून दिल्या बरोबर. का फेकून दिली लक्षात ठेवा, तीन वर्षानंतर माझ्या बहिणीच्या कपाळाला बुक्काच लागला आहे. बहीण सांभाळायची कशी काय? कारण का त्या धृतराष्ट्रानं मागच्या जन्मामध्ये एका वनाला आग लागली होती, तिचे शंभर पुत्र मरण पावले आणि तिनं शाप दिला, जो कोणी ह्या वनाला आग लावली असेल, कारण का त्याचे शंभर पुत्र मृत्यूर भस्म होते. ती शाप होता मला त्या सर्पिणीचा. मग तो आंधळा राहील, मला जसं आंधळे झाले तसा तो पण आंधळा राहील. शाप होता सर्पिणीचा. बहिणीला बुक्काच राहणार, बहीण सांभाळायची कशी काय? आणि भगवंत अर्जुनाकडे गेले, दादाने आमच्या चुकीचं काम केलं, तुम्ही तुमचे भाऊ म्हणजे असं कर म्हणजे अर्जुना, तू हो संन्यासी, तू होणे संन्यासी, चोरून नेली माझी भगिनी. काय कर, बहीण माझी चोरून ने आणि तू संन्यासी हो. देव काय म्हणला, अर्जुन काय म्हणला, मला संन्यासी कर म्हणला देवा, पुन्हा महाराष्ट्रातली कुठली पोरगी मला देणार नाही. कोण सांगितलं नाही म्हणले, उगू उगू हो म्हणले संन्यासी. आणि ती मास लावला ना अर्जुना. आणि आले कुठं? गोकुळामध्ये आले, मंदिरात बसलेला अर्जुन. आणि सारखं येणं जाणं वाघमारे महाराज गोकुळावर येणं असल्यामुळे त्याचं नाव पाठायचे आता. आणि तिकडून काय झालं, भगवंताला बघितलं, कौशल्याबाई का, अगो माय, माझं नाव मुन्नाबाई का माझं नाव घेतलं देवानं, पळतोच निघाले महाराज. कुठं? बळराम दादा कळ. दादा काय ते म्हणले, दादा मंदिरात एक संन्यासी आलाय, बघितल्या बघितल्या नाव ओळखीतून. दादा गेले ना, तुम्ही बलरामजी का? अक्को बापो कृष्णा काय संन्यासी भारी आलाय म्हणले, काय साधू मानव महात्मा, बघितल्या बघितल्या नाव ओळखीतो, बघितल्या बघितल्या. कारण का म्हणले त्या संन्यासी काय करू म्हणले, आपल्या घरी आणू, अतिथी देव भव. कारण का संताचे पाय आपल्या घराला लागावे, घर पवित्र होते. लक्षात ठेवा का, संत घरी नेत जा कधी जमलं तर चालकाने जाऊ, परंतु घरी नेत जा. हा, संताचे पाय घरी लागावे, घर पवित्र होतं. आपल्या घरी म्हणले काय करायचं म्हणले, त्या संन्याशाला आणायचं. दादा म्हणले कशाला संन्यासीच्या नादी लागला तुम्ही? नाही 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 नाही, अतिथी देव भव. कोण म्हणलं? बळराम दादा. आणले महाराज, आणले आमच्या घरी तुम्ही जेवायला चला. कोण म्हणले? बळराम दादा. तो अर्जुना आधी सांग, कृष्ण परमात्म्याने आधी सांगितलं, दादा अर्जुना दादा आमची येतील आता, आल्यावर म्हणायचं मी विवाहित स्त्रीच्या हातचं खाणार नाही, मी कसा खाणार आहे? कुमारिका जे मुले आहेत त्याच्या हातचं मी खाणार आहे. पुढलं काय सांगतो म्हणजे भगवंत, हो नवल सांगतोय भगवंत. आणि ठीक आहे महाराज म्हणले. आणि आले बळराम दादा, आणि बळराम दादा म्हणले चला म्हणले देवाला, मी विवाहित स्त्रीच्या हातचं खात नाही, मी कुमारिका जी मुले तिच्या हातचं खातो. म्हणजे चला आमची बहीण आहे. आपल्या काय करू वाड्यामधल्या भावकीच्या जे अजून लग्न झाल्या मुली बोलवून घेऊ. दादांच्या दौंडी भेटली, ऐका ऐका, ए, हा. जी विवाहित स्त्री आहेत त्यांनी आठ वाजता दरवाजे लावून बंद करून बसावे. डन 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 दौंडी पेटवली. आणि जे कुमारिका मुली आहेत हे आमच्या वाड्यावर यावे. डन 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 दौंडी पेटवली. आले महाराज जेवायला बस बसले हो. आणि सुभद्रा पाहिजे ते बळराम दादा, त्याला लागून कृष्ण अर्जुन, अर्जुन लागून कृष्ण, गर्गाचार्य, मंत्री, संत सगळे बसलेले होते. आणि आली ना महाराज सुभद्रा कडी आण. कडी सुभद्रा कसली होती? पायाची भिताडा कर चालाची कवाड, अशी सुभद्रा. मेलो रे म्हणला, त्या बाबाचं ऐकलो आणि ही सुभद्रा करून गेला. म्हणलं म्हणलं मेलो म्हणला.
हा, खरं नाही. आणि बळीराम दादा खाली ते पापड. अगं म्हणजे सुभद्रा पापड घेऊन ये. सुभद्रा आल्या बरोबर अर्जुन कडी डोक्यावर उतरला, कडी भजे कानात घालू आला, डोळ्या पोटावर फिरू लागला. सुभद्राकडे पाहून अरे बाबू. आणि त्यावेळेस म्हणल्या दादा म्हणले अरे बघ म्हणले तेव्हा म्हणजे कसा खातोय संन्यासी. म्हणले वनात राहणारा माणूस तुला काय करते खायचं? ए पाहिल्या नीट खाय की, दादा बघतोय आमचा, दादा बघतोय नीट खाय की. हा. आणि त्यावेळेस महाराज हो जेवण झालं म्हणजे मुक्काम आमच्या हितात. म्हणजे आपली आई कुठं झोपायची, दुसऱ्याच्या घरी झोपल, पण संन्यासी आज इथंच मुक्काम मला. ठीक आहे. आणि सेवा करायला हाय ना सुभेद्रा, आपली सुभेद्रा आहे ना साहेब. महाराज बरोबर अकरा वाजता खकासला महाराज. सुभेद्राने पाणी आणलं, ग्लास आणलं, पुढचा दरवाजा बंद केला, मागची कडी उघडली, सुभेद्रा उचली खांद्यावर टाकली, ती हाताचं पांघराचं खाट गादी घेतली, कागद मारली, निघाला महाराज आकाश महाराज डन असं चाललं. तिथं पोहोचला. आणि तिथं पोहोचल्यानंतर सुभेद्रा म्हणले अहो तुम्ही संन्यासी माणूस काय असं मला आलं? लगेच मास्क काढून म्हणले अर्जुन तुम्ही आहात? म्हणले हो. हे कारण म्हणले तुझ्या भावाचंच कारण नाही. आता असं कर म्हणले, कारण का तिकडं सकाळी काय झालं महाराज? हो ती गाई वरडाली ना धार काढण्यासाठी वासर, आणि वासरं वरडत असताना त्या टायमाला काय झालं महाराज? हो ए सुभेद्रा उठ गे, कुठं आवाज येतो? सुभेद्रा जागेत नाही. बळीराम दादा उठले आणि गेले, अरे धार काढा की, म्हणजे आतमध्ये ते दुधाच्या गुंड्यात ना गुंड्याच येत नाही किंवा ती भांडी येत नाही. म्हणले कृष्णा आता आवाजच येत नाही. दादाने खिडकीतून बघितलं, महाराज बी नाही, सुभेद्रा बी नाही, ती खाट बी नाही, गादी बी नाही, सगळंच गायब. कृष्णा म्हणजे महाराजांनी सगळंच नेलं. तिकडे सांगितलं दुर्योधनाला, दुर्योधनाला आमची बहीण तुम्हाला त्याची त्या संन्याशीने पळवून ये. म्हणजे काय पिशा पायाचे, देवाची बहीण मला मिळणार होती, ती गेली ना म्हणजे. आणि इकडे लटकत म्हणजे आता काय करायचं, दादा रडायचं. मानव सरोवरात जात असताना अर्जुन होते, मी हाक मारली, ह्याने माझ्या संन्याशाला मारलं, मला सोडून लग्न माझं लग्न माझं झालं. ठीक आहे. आणि त्यावेळेस महाराजांचं काय झालं, हो, आले बळीराजाच्या पाया. सुभेदार, तू लग्न केलं? म्हणले कशाला मानले, तू संन्याशी आणला घरला आपल्या. आला त्याला मला उचलून याला मानव सरोवरापाशी आल्यानंतर मी हाक मारली, कोण? मी बळीरामाची बहीण आहे. त्यांनी अर्जुन होती, अर्जुन त्याला इतका मारला. दादा म्हणले त्याला जीवच मारला पाहिजे. कोण होता? कोण होता? हा? कोण होता? अर्जुन होता. लक्षात ठेवा, अर्जुन. हो, जीवच मारला पाहिजे होता. हो, ठीक आहे. तुला दुर्योधनाला सांगितलं की अर्जुनाने त्या संन्याशाला मारलं, माझ्या बहिणी संग लग्न बरं झालं रे देवा म्हणला. काय म्हणला? बरं झालं, आपल्याच घरात आले. जर समोरासमोर जर लग्न केलं तर करू दिलं असतं का दुर्योधनानं? म्हणून भगवंताचं नवल नवल केवळे न कळे कानवाचे फळ. तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये नवल आहे. म्हणून ती वसुदेवाला चिंता होती. म्हणून नामदेव महाराज.